छत्रपती संभाजीनगर परिसरात एक धक्कादायक घटनेनं सगळ्यांचे होश उडवलेत. पाचोड खुर्द येथील एक रहिवासी अत्यंत गंभीर आणि धोकादायक परिस्थितीत आहे. त्यांनी विष घेऊन आपलं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. या मागच्या कारणांचा तपशील ऐकताना थरकाप उडतो. पीडित व्यक्तीनं व्हिडिओद्वारे सांगितले की माझ्या या निर्णयामागे पोलीस आणि गावातील काही तरुण जबरदस्त कारणीभूत आहेत. माहितीनुसार पीडितांची पत्नी आंघोळ करत असताना गावातील एका तरुणानं डोकावून पाहिलं होतं. हा घाबरवणारा प्रसंग समजल्यावर पीडित व्यक्तीनं आरोपीच्या घरी जाऊन शांततेनं समजवण्याचा प्रयत्न केला व त्याचबरोबर त्यांच्यावर आणि त्यांच्या पत्नीवर अचानक मारहाण करण्यात आली. या भयानक घटनेनंतर त्यांनी तातडीनं थेट पाचोड पोलीस स्टेशन गाठलं, पण पोलिसांनी आरोपीविरुद्ध कोणतीही त्वरित कारवाई केली नाही. आरोपीला ताब्यात न घेतल्यामुळं रागात आणि धक्क्यात पीडित व्यक्तीवर आणखी दबाव वाढला आणि मग घडले ते थरकाप उडवणारं. मंगळवारी 16 सप्टेंबरच्या संध्याकाळी पीडित व्यक्तीनं व्हिडिओद्वारे जाहीर केले, पोलीस आरोपीला पकडत नाही तर मी विष घेऊन माझं जीवन संपवतो. या संदेशामुळे संपूर्ण गाव थरकापून गेलं. काही वेळातच गावकऱ्यांना परिस्थितीची गंभीरता समजली. पीडित व्यक्तीला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुरुवातीला घाटी रुग्णालयात उपचार सुरू झाले आणि नंतर त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेनं संपूर्ण गावाला हादरवून सोडलं आहे. प्रत्येक जण थरकापानं विचार करतोय, पोलीस कारवाई होईपर्यंत परिस्थिती किती गंभीर होऊ शकते आणि या भयानक निर्णयामागे असलेली भीती किती भयानक होती.